माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांची मंडळवारी. महाराष्ट्राला लाभलेल्या बऱ्याच वर्षाच्या वारी परंपरेचे दर्शन आज माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांनी शहरवासियांना घडविले. चिमुकल्यांनी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक पद्धतीने दिंडी काढली. संतांची शिकवण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजावी याकरिता या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी विविध संत आणि वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. तसेच या दिंडीसाठी प्रमुख उपस्थिती संस्थेचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वरदादा पाटील उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम मृणालिनीताई विश्वेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.